चहा नाश्ता वगैरे झाला आपला, आता निघू घाटामध्ये.
इकडे जा किती.
चला मित्रांनो. हो लो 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 हो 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 लाल्या हो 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 नवशा हो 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 लाल्या हो पांडी हो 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 हो. हा बघा छोटे छोटे waterfall.
आपण इथे चहा बनवायला येऊ शकतो भाई, लय मजा येईल.
इकडे नाही, वरती बनवायचे पण चहा. हा बघा, हा आहे हा आहे कातल waterfall. कातल म्हणजे कातळावर ना हा खाली येत आहे.
तेरे नीले नीले नैनों से शबनम पी लूं, तेरे गीले गीले होठों की सरगम पी लूं.
मित्रांनो, आम्ही ह्या पहिल्या waterfall आलो आहे, ताम्हिणी घाटाच्या पहिल्या waterfall. हे बघा, आणि एक नंबर नजारा आहे मित्रांनो. कसं वाटलं सर?
एक नंबर.
एक नंबर ना? कसं वाटलं? मस्त. मित्रांनो, आता जरासं आम्ही मके खातो. नाही इकडे उजेड नाही, नाही इकडे हे आलं पाहिजे ना. कसं वाटतं सर? तुमचं मस्त वाटलं ना? पाऊस थांबला जरा बरं वाटलं. आता एकदम खतरनाक पाऊस पडत होता. माकड आलेली इकडं, माकड आलेला आहे खायला, पळालो आम्ही तर तर जीव घेऊन पळाले.
धड़कन ये कहती है दिल तेरे बिन धड़के ना, एक तू ही यार मेरा, मुझको क्या दुनिया से लेना.
तर चला मित्रांनो, तुम्हाला हा पहिला आम्ही waterfall दाखवला, आता पुढे अजून तुम्हाला waterfall दाखवतो. तर मित्रांनो, इथे पाहू शकता एक छोटा waterfall आहे. हा बघा किती भारी आहे, मस्त. आणि ह्याला बोलतात कातल waterfall, कारण की हा कातलावर खाली चालला आहे, त्यामुळे याचं नाव आहे कातल waterfall. हो हो हो, काय जबरदस्त waterfall आहे मित्रांनो. हा बघा, हो हो हो, खतरनाक खतरनाक. थांबा तुम्हाला एक नंबर. इथून वरतून जो waterfall सुरू झालाय मित्रांनो, तो डायरेक्ट इथे खाली रस्त्याला बघा, रोडला. जबरदस्त.
हा मोठा टन आहे वाटतं, लय मोठा टन आहे भाई, लय मोठा लय मोठा टन आहे. हो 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 एक नंबर. हो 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 पुढे या की. हो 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 नंबर. हो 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 कडक. आणि आमचे सर इथे काय करतात? काय करता हो, काय करता इथं? हा दगड आलेली खाली. हा good job good job good job. हा सुद्धा एकदम जबरदस्त waterfall आहे बघा. छोटा छोटा waterfall हा मोठा मोठा waterfall झालेला आहे. तर मित्रांनो बाजूला हा बघा अजून एक waterfall, एक नंबर खतरनाक. हो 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 काय waterfall आहे यार, एकदम डोंगराच्या कड्यातून waterfall आलेला आहे हा, एक नंबर. हो आणि हाच तो व्ह्यू पॉइंट हा बघा कसला खतरनाक आहे. आणि हा समोर इकडे गाव आणि हा पाहू शकता इकडे. हो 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 हो. तर इथे पुढे पुढे थांबतात.
सोच के तेरी बातें हम मुस्कुराने लगे.
तर मित्रांनो पावसाने एवढं भिजवून टाकलं ना आम्हाला खतरनाक, आणि एवढं खतरनाक पाऊस होता ना तरी पण आम्ही कसं बसं ना वरती घाटामध्ये टॉपला आलोय, पण जास्त वरती नाही गेलो. आता एक टॉप आहे तिकडे, पण तिकडे आम्ही जाणार नाही कारण की खूप उशीर झालाय. तर जेवून वगैरे आम्ही निघतो. तर मित्रांनो आम्ही या धबधब्याच्या इथे, हा बघा हा जो धबधबा दिसतोय ना, हा जो waterfall दिसतोय ना, या ठिकाणी आम्ही आता चाय बनवतोय. आता चहा बनवायला घेतलेला आहे आम्ही बघा. आणि कसं बसं तरी आम्ही चहा वगैरे इथं आता बनवतोय. मित्रांनो आम्हाला आता हा जुगाड करायचा आहे. ओ my God, खतरनाक खतरनाक. टाका टाका अजून टाका. याच्यामध्ये आम्ही चहापत्ती आणि साखर आणलेली आहे सोबत. मित्रांनो आपली चाय पण रेडी होत आहे आणि आता आपण मके आणलेले आहेत सोबत मुंबईवरून येताना. आणि हा जो कचरा आहे तो आम्ही सोबत घेऊन जाणार आहे, कारण की इथे टाकणार नाही आहोत, कारण की कसं हा जो सुंदर नजारा आहे ना हे बघून आम्हाला इथं घाण करूशी वाटत पण नाहीये पहिली बात तर. आणि आता मस्तपैकी सर मके पण भाजतायत, चाय पण रेडी झाले, मस्त चाय मके खाऊया.
चला मित्रांनो, या चाय पियाला. तर मित्रांनो, हा vlog मी इथेच एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक द्या आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन vlog मध्ये. धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही इथे रस्ते तर मित्रांनो, इथे तुम्ही.